नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातीसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. महाराष्ट्र शासनाच्या अन्न व औषध प्रशासन विभागाची दोन हजार चोवीससाठीची जाहिरात क्रमांक एक दोन हजार चोवीस प्रसिद्ध झालेली आहे. अन्न व औषध प्रशासनातील कार्यालय प्रयोगशाळामधील मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब राजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदांच्या नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर एकूण सदोतीस पदांसाठीच्या जाहिराती जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. सामाजिक समांतर आरक्षण निहाय ते जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे आणि पदाचं नाव आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक. तर तुम्ही बघू शकता, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती अ, भटक्या जमाती ब, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विमाप्र आहे, इतर मागासवर्ग आहे, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग आहे, आर्थिक दुर्बल घटक असे एकूण आणि अराखीव असे एकूण पदांसाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात अन्न व औषध प्रशासन विभागाची प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर दिव्यांग उमेदवारासाठीचं जे आरक्षण आहे त्याच्या संदर्भात देण्यात आलं. त्याच्यासोबतच विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या पदासाठीची एकोणवीस पदे आहेत, तर सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यांची पण विभागणी करून देण्यात आलेली आहे. भरावयाच्या पदांची संख्या जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्याच्यासोबत आरक्षणाच्या तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यासोबतच अर्ज करायची तारीख जी आहे तर ती तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी इथं नक्की अर्ज करा. याच्यासाठी लागणारं वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, अभ्यासक्रम, त्याच्यासोबतच तुम्हाला लागणारा जो परीक्षेचा प पद्धती जी आहे तर ती त्याच्यासोबतच तुम्हाला याच्यासाठी अर्ज करायला जे जे डॉक्युमेंट लागणार आहेत त्याच्या संदर्भातले, त्याच्यासोबत तुम्हाला वेतन श्रेणी काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, हे संपूर्ण डिटेल या पी डी एफमध्ये देण्यात आलेले आहे. ते तुम्ही आपल्या पी डी एफमधनं चेकआउट करून घेऊ शकता. ही माहिती घेऊन आले होते. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. औषध व अन्न व औषध प्रशासन विभागाची जाहिरात आहे दोन हजार चोवीससाठीची, दोन पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज केले पाहिजेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.